नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
राज्यामध्ये यावर्षी खूप अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं. सोयाबीनसारखं पीक आहे, कापसाचं पीक आहे, खरीपाची पिकं उद्ध्वस्त झाली. मुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विश्वास दिला, दीपावलीपूर्वी आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकू. माननीय मुख्यमंत्री आणि सरकारनं दीपावलीपूर्वी आठ हजार कोटी रुपये पहिल्या यादीत शेतकऱ्यांच्या खात्यात टाकले. परवाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अकरा हजार कोटी रुपये मंजूर केले आणि दोन टप्प्यामध्ये जालना जिल्ह्याला पहिल्या टप्प्यात तीनशे छप्पन कोटी, दुसऱ्या टप्प्यात चौसष्ट कोटी, एकूण जालना जिल्ह्याला चारशे वीस कोटी रुपये शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पंधरा दिवसाच्या आत हे चारशे कोटी रुपये चारशे वीस कोटी रुपये खात्यात पडतील. परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये शंभर कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. राज्याचे माननीय मुख्यमंत्री आणि सरकारचे मी जालना जिल्ह्याच्या वतीनं आभार मानतो की आमच्या जिल्ह्याला भरीव असा निधी दिलेला आहे. खूप खूप सरकारचे आभार.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.